याला सत्तेचा माज म्हणतात. एखाद्या वेळेला जर जेवण चांगलं नव्हतं तर त्याची तक्रार कॅन्टीन मॅनेजरकडे, विधानसभा अध्यक्षांकडे ते करू शकले असते आणि त्याच्यावरती कडक कारवाई होऊ शकली असती. परंतु ज्या पद्धतीने बनियन आणि टॉवेलवरती येऊन मारहाण करून त्याचे व्हिडिओ व्हायरल करणं हा अतिशय ज्याला घृणास्पद प्रकार आहे असं मी समजतो. आणि अशा प्रकारची दादागिरी ही मुख्यमंत्र्यांना मान्य आहे का, हाच प्रश्न.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जी मस्ती आहे सत्तेची ही मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी उतरवली पाहिजे. पण मला आता नुकतंच असं कळलं, आपल्यापैकीच कोणीतरी सांगितलं की ते म्हणालेत की मला जर असं परत जेवण दिलं तर मी उद्या परत मारीन. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एखाद्या गोष्टीची समज देऊन देखील मुख्यमंत्र्यांनाच आव्हान देण्याचं काम पुन्हा एकदा संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांचा अपमान दुसरा कुठला असू शकत नाही. आणि या बाबतीत मुख्यमंत्री काय कारवाई करतात आता बघायचं आहे.
कारवाई करून एक उदाहरण द्यायला पाहिजे का मुख्यमंत्र्यांनी? कारण असंच जर चालू राहिले तर
मुख्यमंत्र्यांनी करावंच लागेल. मुख्यमंत्र्यांना शेवटी गृह खातं किंवा या राज्याचा गाडा हाकण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं आहे आणि त्याच्यामुळे ही मुख्यमंत्र्यांवरती जबाबदारी आहे आपल्या आमदारांना शिस्त लावण्याची. माझं म्हणणं असं आहे की कॅन्टीन खराब आहे, जेवण खराब आहे, आमदाराचा अधिकार आहे त्याच्या बाबतीतला आवाज उचलणं, प्रश्न उचलणं. आणि म्हणून मी म्हटलं ना, अगदीच तुला वाटत असेल ना तर मंत्र्याला मार ना एक कानाखाली. शिवसेना स्टाईलच आहे ना, तर मंत्र्याला मार ना. त्या गरीब कामगाराला काय मारायचे, त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये?
वारंवार तक्रार करून सुद्धा होत नाही ना, तर अधिकारी आणि
वारंवार तक्रार होत नाही तर त्याने विधानसभा अध्यक्षांना बोलवून सांगायला पाहिजे होतं, विधानसभा अध्यक्षांची व्हिजिट लावायला पाहिजे होती, किंवा ते जेवण घेऊन येऊन विधानसभा अध्यक्षांच्या समोर ठेवायला पाहिजे होतं की तुम्ही तरी खाऊन बघा, मंत्र्यांच्या समोर ठेवायला पाहिजे होतं. असे खूप प्रकार करू शकले असते.
जसं तुम्ही तर म्हणताय की मुख्यमंत्र्यांनी आहे दिल्यानंतर देखील त्यांनी पुन्हा एकदा म्हटलं की पुन्हा असं मिळालं तर मी मारहाण करेल. मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो का?
हे मुख्यमंत्र्यांना आव्हान देत आहेत, आता याला उत्तर मुख्यमंत्री कसं देतात ते बघूया. बिलकुल शोभा देत नाही. आणि कर्मचाऱ्याला का मारावं, त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? तक्रार होती तर ती येऊन सांगायला पाहिजे होती. आणि अगदीच राग अनावर झाला होता तर ज्या खात्याकडे ते मंत्रीपद आहे त्या मंत्र्याला मारायला पाहिजे होतं.
सर, असंही ऐकण्यात येतंय की त्या कर्मचाऱ्याला मारला तो मुका आहे असं सांगितलं.
हे असेच दादागिरी करणार हो.
त्याला मारलं नव्हतं, त्याला चपाती भरवली होती. चपाती ही खाऊन बघ असं केलं होतं, त्याला मारलं नव्हतं. त्याला चपाती ही चपाती खाण्यालायक आहे का बघ असं म्हणून त्याच्या तोंडात ती चपाती घातली होती, त्याला मारलं नव्हतं.
या आमदार निवासामध्ये उपहारगृहावरून जेवणाच्या बाबतीत तक्रारी आहे. पण कुणी किंवा याचा हे घेत नाही. एवढं काही उपहारगृह किंवा सप्लाय करते फेरीनं येत असतात या आमदार निवासामध्ये.
माझं म्हणणं असं आहे की 100 तक्रारी असतील, त्या तक्रारी दूर करण्यासाठी त्यांनी ते सगळं जेवण उचलून जरी आणलं असतं आणि अध्यक्षांकडे दिलं असतं तरी चाललं असतं. त्या एका आता त्यांनी सांगितलं मुका आहे कामगार, त्याला मारून काय, ही कुठली दादागिरी?
सर्व उपहारगृहांमध्ये साऊथ इंडियनच सप्लायर काय?
सर, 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 गेल्या काही दिवसांपासून
आता याचं उत्तर माझ्याकडनं कशी अपेक्षा करता?
सर, गेल्या काही दिवसांपासून जे सर, गेल्या काही दिवसांपासून राजकीय अधिकाऱ्यांचे जे काही नेते मंडळी त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्याच्यामध्ये मनसेचे काही असतील, त्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून मारहाण केली, त्याचा विरोध करण्यात आला होता आणि आता संजय गायकवाड असतील, त्यांनी सुद्धा मारहाण केली.
काही प्रश्न विचारता?
सातत्याने अशी मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होतात, काय सांगाल?
नाही, मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल मला माहीत नाही मुद्दामून होत आहेत का काय होतंय, परंतु कालचा प्रकार विशेषतः संजय गायकवाडांचा जो विषय आहे हा अतिशय घृणास्पद आहे. एक आमदाराला एक नीतिमत्ता असते, तो लोकांचा प्रतिनिधी असतो, त्याने कसं वागायचं असतं किंवा कसं राहायचं असतं. आज मी आमदार आहे तर मी असं रस्त्यावरती उघडा नाही फिरू शकत किंवा मी माझे व्हिडिओ असे उघडे नागडे व्हिडिओ व्हायरल नाही करू शकत. मी एका नीतिमत्तेच्या व्याख्येत बसतोय आणि त्यामुळे असे बनियान लुंगीवरती बनियान टॉवेल.